नमस्कार, मी गौरी वैकर, मुंबई आउटलुक मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक पाच ऑक्टोबर, पाहूयात टॉप टेन घडामोडी. ऐन नवरात्रीत मुंबईकरांचा प्रवास हा अगदी वेगाने होत असतो, पण उद्या मुंबईकरांच्या प्रवासाचा खोळंबा होण्याची शक्यता आहे, कारण रेल्वेच्या दुरुस्तीच्या कामांसाठी रेल्वेने तिन्ही मार्गावर मेगा ब्लॉक घोषित केलाय. या कालावधीत काही लोकल या अधिक उशिराने धावणार असून गोरेगाव ते कांदिवली दरम्यान दहा तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. आज काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा कोल्हापूर दौरा होता. या दौऱ्यादरम्यान राहुल गांधी यांनी काँग्रेसचे कार्यकर्ते अजय सनदे यांचं घर गाठलं. राहुल गांधी यांनी स्वतःच्याच हाताने जेवणाचा बेत तयार केल्याने सनदे कुटुंबीय भारावून गेले. काँग्रेसचे खासदार चंद्रकांत हंडोरे यांचे सुपुत्र गणेश हंडोरे यांनी एका दुचाकी स्वाराला धडक दिली. ज्यूस पिण्यासाठी गोवंडीच्या दिशेने जात असताना तेथून परत येत असताना त्यांनी एका दुचाकी स्वाराला धडक दिली आणि तिथून पळ काढला. या प्रकरणी गोवंडी पोलिसांनी गुन्हा दाखल करून गणेशला अटक केली आहे. इंडिगोने प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. इंडिगोची सेवा कोलमडल्याने प्रवाशांना याचा मोठा फटका बसलाय. कंपनीची बुकिंग सिस्टीम फेल झाल्याने अनेक विमानतळावरील प्रवासी ताटकळले आहेत. या संदर्भातील माहिती इंडिगोच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून दिली आहे. क्रिकेट प्रेमींसाठी आनंदाची बातमी. क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे याच्या नेतृत्वात मुंबई क्रिकेट टीमने एक नवा इतिहास रचलाय. मुंबईने Rest of India Irani Cup match या सामन्यात पाचव्या आणि शेवटच्या दिवशी पहिल्या डावातील आघाडीच्या जोरावर सत्तावीस वर्षांनी इराणी कपवर आपलं नाव कोरलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवारांनी केलेल्या एका वक्तव्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया देत शरद पवारांनी केलेल्या मागणीचं मी कौतुक करतो, मर्यादा वाढली तर मराठा समाज ओबीसीत येणार आहे असं म्हणत पवारांच्या वक्तव्याचं कौतुक केलं. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणाचा मुद्दा हा पुन्हा एकदा पेट घेण्याची शक्यता आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विदर्भ दौरा करत अनेक विकास कामांचे उद्घाटन केले. त्यावेळी बंजारा समाजातील नागरिकांनी त्यांचे जंगी स्वागत केले. वाशिम येथील पंतप्रधानांच्या हस्ते नगारा भवनाचे उद्घाटन केले आणि त्यावेळी पोहरा देवी मंदिरात त्यांनी ढोल वाजवण्याचा आनंद लुटला. Maharashtra तून मोसमी पावसाच्या परतीचा प्रवास आता सुरू झालाय. दक्षिण राजस्थानमधून सरासरी सतरा सप्टेंबर रोजी मोसमी पावसाचा हा माघारीचा प्रवास सुरू होतो. मात्र यंदा काही दिवसांनंतर हा प्रवास सुरू होणार आहे. नंतर एक दिवस चोवीस सप्टेंबर पर्यंत हा प्रवास सुरू राहणार अशी माहिती भारतीय हवामान विभागाने दिली आहे.
देशभरात नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. गरबा, दांडियासाठी मोठे कार्यक्रम आयोजित केले जातात, परंतु अशाच कार्यक्रमात काही संघटना विरोध देखील करत असल्याचं दिसत आहे. बारामतीमधील चिराग गार्डन येथे नवरात्रीच्या निमित्ताने सुरू असलेल्या दांडियाच्या कार्यक्रमाला बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी बंद पाडण्याचा प्रयत्न केलाय. बारामतीत अशा पद्धतीने गुंडगिरी कधीच झाली नाही, आम्ही या घटना कधीच खपवून घेणार नाही, असं वक्तव्य राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. बिग बॉस मराठीचा अंतिम सोहळा लवकरच पार पडणार आहे. आज बिग बॉसच्या घरात जुने सदस्य टॉप सिक्स सदस्यांना भेटीसाठी येणार आहेत. त्यामुळे आता अरबाज पटेल आणि निक्की तांबोळीमधील हा दोघांमधील मतभेद दूर होईल का याकडे चाहत्यांचं लक्ष लागलंय.